कोल्हापूरची परंपरा, अस्मिता, स्वाभिमान हे शब्द काही दिवसांपूर्वी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात आणि वृत्तपत्रांच्या रकान्यात झळकत होते. राजर्षी शाहू महाराजांचे विचार आणि कार्य लोकांच्या तोंडून ऐकताना प्रत्येकाचाच ऊर अभिमानानं भरून यायचा. निवडणुकांच्या निमित्तानं का होईना, पण भारतातल्या सर्व शहरांमध्ये कोल्हापूरनं आपलं वेगळेपण आणि तीच ओळख कायम ठेवली. आज नेमकं असं काय झालं की आता कोल्हापूरचा उडता पंजाब होतोय की काय, अशी भीती व्यक्त होते. अचानक कसला ट्विस्ट कोल्हापूरकरांच्या दैनंदिन जीवनात आला, ज्यानं चर्चेचे सारे विषयच बदलून गेले. विषय केवळ वाढत्या गँगवॉरचा नाही, तर सर्वात गंभीर विषय आहे तो कोवळ्या वयातल्या मुलांच्या गँगवॉर आणि अनैतिक कृत्यातल्या सहभागाचा. टोळी युद्धात खून पडतायत, बदला घेण्याचे खुनशी विचार रील्समधून मांडले जात आहेत. कोवळ्या मुलांच्या तोंडी अंगावर शहारे आणणारे डायलॉग ऐकून तर पोटात गोळा येतोय. हे केवळ आजचं चित्र नाही हे मान्य, परंतु टोळी युद्धाच्या या वाढत्या घटना कोल्हापूरला अस्वस्थ करतायत हे मात्र नक्की. कोवळ्या वयातलं पोर शाळेत असतानाच गुटखा मावा खाऊ लागतं, नंतर बियरवरनं ते दारू कधी प्यायला लागतं हे त्यालाही समजत नाही. दारूही चढायची बंद होते तेव्हा नशेच्या गोळ्यांचा वापर सुरू होतो. बुलेट आणि बटन या नावानं या नशेच्या गोळ्यांचा वापर होतो. या गोळ्यांमुळं मेंदूवरचा ताबा सुटतो आणि मित्रांच्या संगतीनं हे झिंगलेलं कोवळं पोर गुन्हेगारीच्या गटारात लोळू लागतं. हातात तलवारी कोयते घेऊन नंगानाच करू लागतं, रिव्हॉल्व्हरनं फायरिंग करू लागतं आणि सुडापोटी एखाद्याचा जीवही घेऊ लागतं. सर्वसामान्य कुटुंबातल्या या कोवळ्या मुलांचं हे रूप निश्चितच कोल्हापूरच्या लौकिकाला साजेसं नाही. अशा सर्व गुन्हेगारांची, गुन्हेगारी टोळ्यांची माहिती पोलीस यंत्रणेकडे असतानाही त्यांच्यावर कायमचा अंकुश लावण्यासाठी प्रयत्न होताना दिसत नाहीत हे सत्य आहे. पुण्यातल्या कोयता गँगला एका पोलीस अधिकाऱ्यानंच नागडं केलं. सुरेश खोपडे यांच्यासारख्या अधिकाऱ्यानं तर भिवंडी दंगल शांत केली. मनात आणलं तर पोलीस हे करू शकतात आणि त्यांच्यासमोर काही अडचणी असतील तर त्यात कोल्हापूरची जनता त्यांना सर्वतोपरी सहकार्यही करेल. राजकारण्यांनीही आपली भूमिका स्पष्ट करून जाहीरपणे या टोळक्यांचा नायनाट करण्यासाठी पोलिसांसोबत उभं राहिलं पाहिजे. वेळीच हे पाऊल नाही उचललं तर मात्र कोल्हापूरची अस्मिता आणि स्वाभिमान केवळ निवडणुकीपुरताच राहील आणि उडता पंजाब सारखीच उडतं कोल्हापूर अशी कोल्हापूरची नवी ओळख होईल. Bureau report, city news, Kolhapur.